नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण शहरातील सर्वात मोठा जो गणपती म्हणून ओळखला जातो असा फलटण शहरातील श्रीमंत महागणपती गणेशोत्सव मंडळाच्या या ठिकाणी आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत. गेली 24 वर्ष खरं तर या मंडळाच्या माध्यमातून फलटण शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या गजानन चौका शेजारी हा महागणपती, हा श्रीमंत महागणपती गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून हे बसवण्यात येते. आपण पाहू शकता हा जो दिखावा केला आहे, हे जे सर्व टेज दिलेलं आहे, अहिल्यानगर येथून हे आणलेलं आहे आणि गेले तिसरं वर्ष आपण पाहू शकता फलटण शहरातील नव्हे तर संपूर्ण तालुक्यातील सर्वात उंच आणि सर्वात प्रशस्त असं हे वतीनं महागणपती गणेशोत्सवासाठी जे हे तयार केलेले जे सर्व त्यांचं जे देखावा आहे तो तयार केलेला आहे. याच्यासाठी खूप मोठा परिश्रम घेतला आणि सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य आहे की कोणतीही लोकवर्गणी या मंडळाच्या माध्यमातून घेतली जात नाही. त्याचबरोबर या महागणपती गणेशोत्सव मंडळाला कोणीही स्पॉन्सर नाहीये. आपण या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून आपण नेमकं जाणून घेणार आहोत गेल्या 24 वर्षामध्ये महागणपती कशा प्रकारे या ठिकाणी वाढत गेलेले आहे, मंडळ वाढत गेलेले आहे आणि यावर्षी प्रशस्त असा देखावा या ठिकाणी तयार केलेला आहे. श्रीमंत महागणपती गणेशोत्सव मंडळ फलटण यांचे यावर्षीचे अध्यक्ष आहेत सुजल डांगे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. कसं नियोजन आहे यावर्षीचं?
ह्या वर्षीचं सुंदर असं नियोजन लावलेलं आहे. स्टेज ही छान प्रकारे आपली मूर्ती मुंबईवरनं दरवर्षीप्रमाणे येते. या मूर्ती नवसाला पावते. मिरवणूक दुसऱ्या दिवशी असते.
दुसऱ्या दिवशी मिरवणूक.
हा, विसर्जन दुसऱ्या दिवशी असतं.
मंडळाचे कार्यकर्ते आहेत सिकंदर बागवान, काय सांगाल या ठिकाणी?
गेले 24 वर्षे झाले आम्हाला संस्थापक अध्यक्ष आहेत अमोल निंबाळकर. यांनी कवा कोणाला रुपया मागून दिला नाही, कोणाला कुठल्या गोष्टी केल्या नाहीत, काय नाही, सगळं खर्चाचा असतो त्यांचा.
या ठिकाणी मंडळाच्या मिरवणूक शाखेचे अध्यक्ष आहेत सौरव नष्टे आहेत. काय सांगाल, यावर्षी कसं नियोजन आहे?
दरवर्षीप्रमाणे या वर्षी दुसऱ्या दिवशी आपली मिरवणूक आहे. जी विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी आपली मिरवणूक आहे, संध्याकाळी 7 वाजता निघणार आहे. आणि आपल्या मुंबईचा लालबाग जे आहे तिथून आपण गणपती आणतो मुंबईवरून. संतोष कांबळे मूर्तिकार आहेत. मूर्तीची दर मंडळाची दरवर्षी वर्गणी काही नसते. जे काय आहे ते अमोल निंबाळकर स्वतः करतात, दरवर्षी करतात पहिल्यापासूनच. जसं आपण बसवतोय तसे ते वैयक्तिक खर्च करतात सर्व. बाकी काही वर्गणी नाही आहे, स्पॉन्सर नाही, कोण नाही.
श्रीमंत महागणपती गणेशोत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आहेत, ज्यांनी 24 वर्षापासून या ठिकाणी परंपरा सुरू केलेली आहे आणि अतिशय परिश्रम घेतलेला आहे. खरं तर कोणतीही लोकवर्गणी नाही, स्पॉन्सर नाही, अशा परिस्थितीत गेली 24 वर्ष हे मंडळ नावारूपाला आलेले आहेत. असे संस्थापक अध्यक्ष अमोल निंबाळकर आहेत. काय सांगाल, या वर्षीचं काय नियोजन आहे?
नमस्कार तुम्हाला सर्वांना. गणेश <clears throat> फेस्टिवलच्या सगळ्यांना शुभेच्छा. प्रथमतः फलटणचा राजा म्हणून नावरूपाला आम्ही याचं रोपटं लावलं, सुरुवात केली त्यावेळेस आम्ही साधारण फार छोटं मंडळ होतं. हळूहळू जसं डेव्हलप होत गेलं तसं मग जवळपास आज 7 वर्ष असेल, संतोष कांबळी यांच्याशी आम्ही संपर्क साधला लालबागमध्ये जाऊन आणि त्यांना विचारलं की आम्हाला म्हणजे पहिल्यापासून आम्ही लालबागचीच मूर्ती बसवतोय. मग त्यांना विचारलं असं असं आम्ही बसवतो. मग त्यांना काही फोटोग्राफ्स वगैरे दाखवले जुने सगळे मूर्तीचे. मग त्यांना ते बघितलं. मग त्यांच्या ते लक्षात आले किंवा शेवट बाप्पाची श्रद्धा, आमची श्रद्धा बाप्पावर असल्यामुळे ते थोडंसं भावनिक होऊन मग त्यांना आम्हाला होकार दिला की ठीक आहे, मी तुमची मूर्ती बनवेन. मग किती फुटाची बनवायची? तर म्हटलं आम्हाला मोठी मूर्ती पाहिजे. तर मग त्यांना सांगितलं ठीक आहे, तुम्ही सांगा. आम्ही म्हटलं जसं जे काय तुम्ही बनवता त्या पद्धतीने म्हणलं लालबाग एवढी झाली तरी चालेल. म्हणलं लालबाग एवढी बनवणं शक्य नाही, कारण तो मेन गणपती असल्यामुळे मला ते बनवता येणार. ठीक आहे, मग त्यापेक्षा थोडीशी कमी करूया. ठीक आहे. मग आम्ही त्यांना बोलल्याप्रमाणे आम्हाला मूर्तीचं आम्ही त्यांना श्रीफळ आणि काय त्यांचं जे देणगी आहे ती आम्ही दिली आणि मूर्तीचं काम चालू केलं. असं करत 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 मूर्ती step by step, step by step आता वाढत गेली. आज मूर्ती नाही म्हटलं तरी 16 फुटाकडे मूर्तीचं वाटचाल आहे.
आणि अहिल्यानगरवरून हे जे स्टेज आणलेलं आहे यामध्ये यावर्षी वाढ केली?
16. हे हो, ह्यात पण वाढ केलेली आहे. पुढच्या वर्षीचं 25वं वर्ष, त्यामुळे पुढच्या वर्षीचं बजेट बिग बजेट असणारचा प्रयत्न चालला आमचा.
सर्वात फलटण शहरातील सर्वात उंच किती फुटाची हे बनवलं आहे सर्व?
हे आता 30 फूट हाईट आहे ह्याची मंडपाची आणि 70 फूट लांबी आहे ह्याची. आणि आता ह्यात अजून डेकोरेशन ॲक्च्युली वेगळं होतं, पण काही तांत्रिक अडचणी आहेत, परत जागेचं कमतरता आहे, त्यासाठी आम्ही आता ते त्यामुळं थोडंसं हे नाही तर आमचं ह्या वर्षी चांगलं नियोजन होतं, पण पुढच्या वर्षीचं निश्चित फलटणकरांसाठी फार चांगलं नियोजन आहे. पुढच्या वर्षी दागिने पण आहेत भरपूर गणपती बाप्पांचे.
विसर्जनाचं कसं नियोजन आहे?
विसर्जन आपलं दुसऱ्या दिवशी नीरा नदीच्या पात्रामध्ये विसर्जन आहे. 7 तारखेला संध्याकाळी मिरवणूक निघेल साधारण 6 वाजता. राजाची मिरवणूक 7 वाजता, 6 वाजता सुरुवात होईल. मग 6 वाजता सुरुवात झाल्यानंतर त्या दिवशी प्रदक्षिणा मारून रात्री थांबतो आम्ही 12ला, कारण जे निर्बंध घालून दिलेले आहेत त्यामुळे. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही राजाच्या पालखी रथानं आम्ही परत विसर्जनासाठी नीरा नदी येते कांबळेश्वर भिवाई मंदिराच्या तिथं आपण विसर्जनाचं नियोजन केलेलं आहे. क्रेन आणि आहे, कारण कॅनॉलचा प्रॉब्लेम असा की आपण इथं विसर्जन करू शकत नाही. मूर्ती फार मोठी आहे आणि हेवी आहे आणि कॅनॉलमध्ये ते बसतच नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे ते पाणी पुरत नाही आणि विसर्जन विटंबना होण्या विसर्जन होत नाही आणि आपल्याला विसर्जन महत्त्वाचं आहे, झालं पाहिजे तर व्यवस्थित. म्हणजे की बाबा एवढं सगळं आपण करतो, 10 दिवस सेवा करतो आणि मग ते उगाच कुठंतरी असं सोडून नाही ना, ते म्हणजे योग्य नाही, म्हणजे ते भावनेशी खेळ होतो. त्यासाठी नीरा नदी एक पात्र असं आहे की तिथं विसर्जन व्यवस्थित होईल अशा हिशोबाने आम्ही विसर्जनाचं नियोजन केलं. आणि आमच्याकडून निकम हॉस्पिटल जे आहे जेटीपोळ सरांचं, तिथं काही उपक्रम असतात, तर आपण जेटीपोळ सरांची मंडळातर्फे आमच्या मंडळाची एक पावती गेली तरी 5-10 हजाराचं कन्सेशन मिळतं पेशंटला, एवढं आमच्या मंडळाचं तिथं आहे. म्हणजे ते आम्ही ते बघतो म्हणजे काय असेल ते. आणि बोलायचं झालं तर तसं बघायला गेलं तर सगळी प्रेरणा किंवा हे जे काय सगळं आहे ते श्रीमंत रघुनाथ राजांचे माझ्यावर असलेले मातृत्वाचं प्रेम आहे. श्रीमंत रघुनाथ राजांना लहानपणापासून मी त्यांच्याबरोबर असल्यामुळं माझं तसं बघितलं तर पालकत्वच त्यांना केलेलं आहे. त्यामुळं त्यांना त्यांच्या कल्पनेतून माझ्या मेंदूला ज्या चालना मिळाल्या किंवा मला जे काय त्यांचे संस्कार जे घडले त्याच्यामुळं आज त्या संस्काराचा फायदा आज कुठंतरी मला भविष्यामध्ये माझ्या अनंत अडचणी आल्या तरी त्या पुढं जाऊन मी त्यातून मार्गस्थ झालो आणि ह्याची कृपा आहे. त्यामुळं आमचं कुटुंब इथं असतंच पूर्ण. आमच्या कुटुंबाचं जे योगदान आहे ते म्हणजे आहेच, त्याला नाकारता येणार नाही. माझी आई आहे, माझे वडील आहेत, आमची मुलं सगळे घरातली छोटी मुलं आहेत, हे ते सगळे म्हणजे बारक्यापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांचं योगदान आहे. माझे एक मित्र आहेत की जे म्हणजे सख्या भावापेक्षा जास्त माझं जे काय नातं आहे ते त्यांच्याशी, की ज्यांना मला काही अडचणी आल्या होत्या त्यामध्ये सपोर्ट केला, ते नवनाथ नारायण सरक म्हणून खडकीचे आहेत. तर ते असे काही लोक आहेत की बाप्पांसाठी येतात हे ते आणि सहकार्य करतात. सहकार्य म्हणजे काय की मॅन पॉवर, सगळ्यात पैसा सगळ्यांकडे आहे, पैशाचा विषय नाही किंवा काय नाही, मॅन पॉवर सगळ्यात महत्त्वाचं काय की मॅन पॉवर, की तुमच्याकडे लोक जर नाही तर तुम्ही करणार काय? लोक महत्त्वाची, लोकांच्यात प्रेम जागृती व्हायला पाहिजे. आपल्याला उत्सव करायचा आहे म्हणजे काय धांगडधिंगाणा नाही घालायचं, एक सगळ्यांना एकत्र येऊन कुठली जातपात न मानता आपण सगळ्या सर्व धर्मीयांना एकत्र यावं, उत्सव करावा. परमेश्वर सगळ्यांसाठी एकच आहे, कुठल्याही जातीला कुठल्याही धर्माचा विषय नाही आहे. त्यामुळे आमच्या मंडळात तुम्ही जर बघितलं तर सर्व धर्माची लोक आहेत, म्हणजे इथं कोणीही कुठलाही कोणी काही नाही, सर्व सर्व सर्वांना स्थान तेच.
एक साथ स्थान आहे. म्हणजे मी सुद्धा जिथं आहे तिथं माझ्या बरोबरीनं सगळे आहेत. म्हणजे मी काय जास्त कुठं मोठा नाही, काय नाही. माझ्यापेक्षा मी म्हणजे माझं असं आहे की त्यांच्या जीवावरच सगळं आहे माझं, की ह्या मुलांचं सहकार्य म्हणून मंडळ आहे, बाकी काही नाही आहे. मंडळ कधी उभं राहतं की एकीचं बळ महत्वाचं आहे. मला काय पैसे काय हो, पैसे सगळ्यांकडे पैसे आहेत. ह्या जगात कोणाकडे पैसा असा नाही आहे किंवा कोण खर्च करू शकत नाही असं नाही. पण महत्वाचं काय की ती प्रेरणा आणि ते मुलांचं जे काय धावपळ असते किंवा त्यांचा जो सपोर्ट आहे तो सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. त्याशिवाय हे सगळं वैभव उभं राहत नाही.
24 वर्षांपासून या ठिकाणी हे मंडळ कार्यरत आहे आणि नावारूपाला आलेले मंडळ आहे. या ठिकाणी मनीष निंबाळकर सर आहेत. सर, काय सांगाल, गेली 24 वर्षापासून हे मंडळ कार्यरत आहे आणि आज सर्वात फलटणमधील सर्वात मोठे मंडळ म्हणून ओळखले जाते.
खरंच आहे ते. फलटणमध्ये नावालौकिकला असलेले अतिशय मोठ्या दिमाखामध्ये लालबागची मूर्ती आपण पाहिली असेल. हे अतिशय सुंदर आणि फलटणकरांना एक भव्य रूप देण्याचं काम आणि भक्तिभावाने सगळे या परिसरातील, शाळाही या परिसरातच आहे, या परिसरातील सर्व नागरिकांना आणि फलटणकरवासियांना अतिशय चांगली संधी अमोल निंबाळकर आणि त्यांचे सर्व सहकारी हे मंडळामध्ये अहोरात्र कष्ट घेतात. हे आपण ह्या मंडप, ही सजावट, त्यांचं अन्नदान या सर्व गोष्टी, मंडळ म्हणजे फक्त कार्यकर्ते नव्हे तर सगळ्या नागरिकांसाठी ज्या सुविधा आहेत त्या देण्याचा निश्चितपणे हे मंडळ प्रयत्न करतं. फलटणकरांना फार मोठी ही संधी उपलब्ध करून त्यांनी दिलेली आहे. आणि ज्यांना शक्य नाही, आपण पाहतो की मुंबईसारख्या शहरामध्ये जाणं शक्य नाही, गर्दीचं आपण बघतो, तर ही संधी, आणि मी बघतोय की काही मंडळांना रक्त रात्रीच गर्दी असते, परंतु इथं तर दिवसभर लोक येतात, दर्शन घेतात. कॉलेजचे असतील, बहुसंख्य कॉलेज शिकणारे असतील, शाळेत जाणारे असतील, काही नागरिक फलटणमध्ये येतात कामानिमित्त, ते देखील इथं कधी दर्शन घेऊन जातील सांगता येत नाही. दिवसभर नागरिकांचा इथं ओढा असतो. हेच मंडळाचं खऱ्या अर्थाने यश आहे.
नक्कीच फलटणचा म्हणजेच मुंबईचा लालबागचा राजा तो अर्थातच फलटण या ठिकाणीही अमोल निंबाळकर जे संस्थापक अध्यक्ष या मंडळाचे आहेत, यांनी या ठिकाणी फलटणमध्ये गेल्या 24 वर्षात या महागणपती गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून फलटणकरांना ही सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि निश्चितपणानं कोणत्याही जाती धर्माचा शिक्का न मारता सर्व धर्मातील सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन हे मंडळ नावारूपाला आलेले आहे. असे हे मंडळ या ठिकाणी आपण कार्यरत आहे. 24 वर्ष पूर्ण झाले आहेत. पुढच्या वर्षी आणखीन यामध्ये वाढ करण्याचा मनोदय या ठिकाणी अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष अमोलभैया निंबाळकर यांनी या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलसाठी फलटण.